मित्रो, काल एक माणूस मला भेटला आणि म्हणाला, सर, माणसं आजची इतकी का अस्वस्थ झालीत, आतून पोखरल्या का गेलीत, सगळ्यात आहेत पण ती एकटीच भासतायत मला, असं का दिसतंय? मी त्यांना म्हटलं की बाबा, सगळीच माणसं असं काही झाली नाही. जी माणसं आजही मस्त आनंदात जगतात, तृप्त आहेत नक्कीच, परंतु नक्की आहे तुम्ही म्हणता तसं काही माणसं खूपच आतून अस्वस्थ आहेत. त्यांच्या घरी अन्न आहे, पाणी आहे, श्वास घ्यायला ऑक्सिजन आहे निसर्गानं दिलेला, जीवनावश्यक गरजेसाठी पैसा आहे, बरोबर आहे. असं असतानाही अस्वस्थ असणं काय कारण असते असा प्रश्न पडणं साहजिक आहे. त्याची अनेक कारणं आहेत. त्या कारणांचा आपण थोडा विचार करूया. माणूस हा जगण्या माणूस हा निसर्गाचा अविभाज्य भाग आहे. माणूस वेगळा आणि निसर्ग वेगळा असं जर आपण समजत असो तर हा ही आपली चूक आहे. निसर्गाचाच एक घटक माणूस आहे आणि मासा वेगळा, माशाचं पर्यावरण वेगळं आणि पाण्याचं पर्यावरण वेगळं असं नाही आहे. पाण्याचं आणि माशाचं अतूट असं पर्यावरण आहे, एकच आहे. माशाशिवाय पाण्याशिवाय मासा नाही जगू शकत, पाण्याशिवाय मासा नाही जगू शकत, तडफडतोय. तसा माणूस हा कुठून तो पाण्यापासून दूर गेल्यामुळे जसा मासा तडफडतो आणि मरतोय, तसा माणूस असा आता कशापासून दूर गेला म्हणून तडफडतोय, अस्वस्थ आहे, एकटेपणानं पोखरले त्यांना. तर याचा कधीतरी मोकळेपणानं विचार करणं गरजेचं आहे. नाना पाटेकर ना नाना पाटेकर यांना विचारण्यात आलं, अमिताभ बच्चन यांनी विचारलं की नाना, तुम्ही एवढे सगळं आहे आणि तुम्ही खेड्यात का राहता? ते म्हणाले की मी खेड्यात तिथं मला सुकून मिळते, खूप सुकून मिळते, आनंद वाटतो असं ते म्हणाले.
आता त्या आनंदाचं कारण काय त्यांनी सांगितले की मला माझ्या खेड्यात गेल्यावर मला जो बालपण मला मिळते, मेरा बचपन मुझे मि-, मिल गया असं म्हणाले. आणि मला कमाल का सुकून लगता है असे शब्द वापरले. आणि नाना पाटेकरांना त्यांनी सांगताना त्यांनी सांगितलं, त्या ठिकाणी माणूस पण अजून टिकून आहे, स्नेह, प्रेम, जिव्हाळा अजून टिकून आहे. जसं पाणी, ज्या पाणी मिळालं की मासा, तडफडणाऱ्या मासाला जर पाणी मिळालं तर माणूस आनंद, तो मस्त आनंदानं विहार करायला लागतो, आनंदानं जगायला लागतो माणूस. तसं तसं माणसाचं झालं. माणूसाला जेव्हा प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, प्रेम मिळेल ना, माणसालाही मानसिक स्वास्थ्य प्रदान होईल, मानसिक स्वास्थ्य मिळेल. आता निस्वार्थी जगण्यामध्ये एक विलक्षण आनंद आहे, सेवेत आनंद आहे. जे माणसं निरपेक्ष भावनेने सेवा करतात त्यांना विचारा तुम्ही. याचा अर्थ तुम्ही पैसा घेऊन काम करू नका असं नाही. जीवनावश्यक गरजा भागवण्यासाठी, कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी, वेगवेगळ्या ज्या काही शैक्षणिक गरजा आहेत, लेकराच्या आहेत, तुमच्या आहेत, काय, त्यासाठी पैसा लागतो. काम तो काय तुम्हाला कोणी आणून देणार नाही घरी. तुम्ही फार नि निस्वार्थी आहात बाबा, घरात बसून राहता म्हणून, तसं काही होणार नाही. तुम्हाला काही ना काही काम करावंच लागेल आणि ते काम मातून दाम मिळणं हा एक भाग झाला. परंतु काही मध्ये तरी निस्वार्थपणे सेवाभावी वृत्तीने काय थोडं जे काम माणसं करतात त्यांच्या जगण्यामध्ये समाधान आहे. तुम्ही विचारा त्यांना, जी निस्वार्थ पद्धतीने काम करतात ते थोडा वेळ तितकी विश्रांती आहे त्यांच्यासाठी. स्वार्थाशिवाय तोंड उघड न उघडणारी माणसं अस्वस्थ राहणार नाही तर काय करणार, काय करणार ते? ज्यांना सेल्फ सेंटर, सतत चोवीस तास सेल्फ सेंटर असतील ती माणसं चोवीस तास अस्वस्थच राहणार. कारण स्वार्थाला नेहमी धक्के बसतात, स्वार्थ डावलला जाण्याची भय असते.
आणि स्वार्थावर ताबा घेणारे असंख्य माणसं आहेत असं त्यांना भय वाटायला लागतं. आणि अशा भयामध्ये जगणारे, काळजीत जगणारे, महो कसं महो कसं महो कसं मज कसं मज कसं, सतत ही अतृप्त माणूस अस्वस्थच राहतो. तृप्तता नावाची ज्याच्याकडे गोष्टच नाही ती माणसाच्या आयुष्यात अस्वस्थतेशिवाय काय असणार आहे? नक्की किमतीचा विचार कराच, वस्तूच्या वास्तूच्या किमती महत्वाच्या आहेतच, पण किमतीशिवाय हे किमतीचा विचार करून जगणं ही गरजेचं आहे व्यवहार सुखकर होण्यासाठी. परंतु मूल्य नावाची जी गोष्ट आहे, प्रेम, जिव्हाळा, माया, ममता, आपुलकी, परोपकार, सेवा, शांती, समाधान, या मूल्य काय, what is भानगड मूल्य म्हणतात लोक. तर या मूल्यांपासून जर आपण तुटलो ना, झाड जर या जमिनीपासून तुटलं तर झाड सुकून जातं, संपून जातं. जो माणूस या मानवी मूल्यांपासून तुटलेला आहे ना, तो अस्वस्थ आहे. जितका जितका तो मानवी मूल्यांसोबत जगेल, थोडा तरी प्रामाणिकता, थोडा तरी विश्वास, विश्वासघातकी माणसांना जाऊन विचार एकांतात, तू दुसऱ्यांचा विश्वासघात करून तू जे मोठा झालेला आहेस, म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुसऱ्याचं लुबाडून मोठा झालेला आहेस, त्याला विचारा. एखादा पद सुद्धा विश्वासघातानं मिळवलेलं आहे, त्यांना विचारा जा, ते खरंच आतून अतृप्त आहेत का? नाही आहेत. त्यांना त्यांचं मन खाते ते. आणि ज्यांचं मन खात असेल जगताना, ज्यांना खंत बाळगून जगत असतील, पश्चातापात जगत असतील, द्विधावस्थेत जगत असतील, हे नाही करायला पाहिजे होतं, हे असं झालं, आणि ते व्यक्तही करत नसतील आणि व्यक्त करून सुधारणा करून पुन्हा त्यातून बाहेर निघत नसतील, ती माणसं अस्वस्थच राहणार. कारण डोळ्यात गेलेला कचरा तर डोळ्यात ठेवून थोडंच माणूस आनंदानं पाहू शकतो जगाला आणि आनंद घेऊ शकतो. तसंच मनातली खंत, मनातला पश्चाताप तुम्हाला बाहेर काढता आलं पाहिजे.
तरच तुम्ही स्वस्थ राहाल. आणि आता विश्वासानं, विश्वासाची माणसं असणं हे तुम्हाला स्वस्थ जगण्यासाठी अतिशय आवश्यक असतं. मग विश्वास कोणावर टाकावा, कोणीच विश्वासाचं राहिलं नाही अशी ज्याची धारणा आहे, म्हणून ते कोणालाच स्वतःच्या सावलीला भीत जगणारी माणसं स्वस्थ राहू शकणार. प्रत्येक गोष्टी काय काय फरक होईल, होऊ दे ना, तुझं तुला मनमोकळं करायचं ना, कर ना. काय करेल त्याने, काय करेल? तुझ्या मनात चालणार तू काढून टाक, मोकळेपणानं बोल. नाही त्याचे मग तुला विश्वास कुठेतरी तुला मोकळं हे व्यक्त होणं, ज्याला मोकळेपणाने व्यक्त होता येणार नाही, काहीतरी सांगता येणार नाही, सातत्यानं याला कसं वाटेल, त्याला कसं वाटेल, याला कसं वाटेल, तिला कसं वाटेल, या वाटेल नावाने याची वाट लागून चाललेली आहे. थोडं तरी मोकळेपणानं बोला. मनात सलणार, मनात अस्वस्थ करणार, मनाचे घाव कुठेतरी मलमपट्टी करून घ्यावेच लागतील तुम्हाला. ही तुम्हाला जे बोलावं वाटतं, काहीतरी सांगावं वाटतं, ते सांगा. असे म्हणून तुम्ही लेखणी हातात घ्या. तुम्हाला हे सोशल मीडिया सोशल मीडियामधून माध्यमातून बोला. कुठेच बोलता येत नसेल तर तुम्ही गुदमरून मराल, गुदमरून. मग कसे आनंदाने जगता येईल? पू झालेला आहे जखमेमध्ये, तो पू जखमेतला तुम्ही काढणारच नसाल तर त्याची पू जख पूमध्ये ढसढस ढसढस करणार ना, ठसठस कोणी म्हणते ढसढस, असे हे बोलीभाषेतले शब्द असतात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या मध्ये टोचत राहणार ना थोडक्यात, म्हणजे ते. तर हे जे काही आहे ते तुम्हाला व्यक्त झालं. एकदा एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, आणि मग मला सवय आहे मोकळेपणाने बोलण्याची. मी मोकळेपणानं असतो, मोकळेपणानं बोलतो. कदाचित कोणाला काय वाटेल, काय वाटणार आहे, कोणाला काय वाटेल याचा विचार करणं करत बसलात आयुष्यभर तर तुम्ही दुःखी राहाल. तुकाराम महाराजांचे एक वचन सांगतो आणि ते दुसरी एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. सत्य सत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. हा विचार आयुष्यभर जगा, तुम्ही आनंदी राहाल. तुम्ही सांगता ते सत्य आहे ना, कोणाचे घात तर करणार काही सांगत नाही ना, समाजाला घातक तर काही सांगत नाही ना, संपलं. ते कायदेशीर आहे ना, तुम्ही सांगता ते तुमच्यासाठी आणि समाजासाठी फायदेशीर आहे ना, मस्त सांगत राहा.
काय एक जण म्हणला, सर मला तसं सांगा वाटते, परंतु हे चार जे आहेत ना म्हणला लोक माझे, ते मला टिंगल टवाळी करतात म्हणला. मग मग तू काय करतोस? थांबलो म्हणला, काय बोला वाटत नाही, काही करा वाटत नाही म्हणला. सर टिंगल टवाळीमुळे माझ्या मनावर जखमा होत राहतात म्हणला. कोणाचा विचार करायला? हे चार चौघ म्हटलं. हे चार चौघ काय भानगड आहे? हे चार चौघ लोक, चार चौघ. हां, मी त्याला तर सांगितलं, त्यांच्या बायकाला बायकांना जाऊन विचार म्हणला कधीतरी, त्यांची त्यांच्या अशा वागण्याला त्यां ते किंमत तरी देतात का? नाही नाही देत नाहीत मला, मला माहिती आहे मला शंभर टक्के. मग तू त्याची बायको सख्खी, त्याचं सगळं कमवलेलं तिला नेऊन देते, त्याची बायको याला किंमत देत नाही, मग तिचा त्या लोकांचा विचार करून तुझं जीवन का अस्वस्थ करून टाकायला लागलास? म्हणजे किंमत कोणाला द्यावी हेच आपल्याला कळत नसेल तर अस्वस्थ राहणार नाही तर काय करणार? तू तुझ्या लोकांना विचारून तुझ्या दिशा ठरवत असेल तर लोक चार चौघ सगळीकडे तुला लोकांना विचारायचं जगाय जगत बसलास तर तुला तुझ्या जगण्याला काय अर्थ राहणार नाही. तुझ्या मनाला विचार. जी माणसं मनाची भाषा जाणतात आणि मनाची भाषा जाणून जगतात ना, ते आनंदी राहतात. याचा अर्थ स्वैराचार नाही. मना मनाला वाटेल तसं जगणं हे स्वैराचार झालंय. पण ते मनाला वाटणं विधायक असलं पाहिजे, जे स्वतःसाठी आणि इतरांसाठी, हे लक्षात ठेवलं पाहिजे. नाहीतर मला वाटेल तसं जगतो म्हणलं तर तुम्हाला पश्चातापाची वेळ येईल. सहजीवन नावाची जी गोष्ट आहे, हे सहजीवन मग तुम्ही कसं सोडून जगाल? सिमोन दी बोवा नावाची महिला आहे, तिने सेकंड सेक्स नावाचं पुस्तक लिहिलं. आयुष्यभर ती लग्न न करता राहिली आणि कुठलीच स्त्री म्हणून जे लादलं जातं ते कुठलेच कामं ती केली नाही. ती हॉटेलला राहिली, एकटी राहिली, कोणाचा संपर्क नको. नात्यात पडले की मग ते स्त्रीत्वाचे गोष्टी अंगावर येतील, ते मग ते कामं येतील, नकोच नको, एकटी एकटी राहिली. आता संपूर्ण त्यांचं खूप मोठा ग्रंथ आहे, ते नाही मी सांगणार तुम्हाला, मतितार्थ सांगायला. ते शेवटचे तिचे जे काही शब्द आहेत, तिचा तो मतितार्थ तिने जे सांगितलं तिच्या जगण्यात, तिने म्हटलं की मी ही चूक केलेली आहे. सहजीवनात आनंद आहे, सगळ्यासोबत जर माणसासोबत राहण्यात आनंद आहे. आणि मग तीच माणसं अस्वस्थ राहणार नाहीत जी गुणदोषासह माणसावर प्रेम करू शकतात, तीच माणसं आनंदी राहू शकतील. नाही याचं मला हे आवडत नाही, त्याचं मला ते आवडत नाही, म्हणून जर तुम्ही अस्वस्थ असाल किंवा तिरस्कार करत असाल, हा ठीक आहे ना, जे काही चुकत आहे ना त्याचं तर सांगून टाका ना, हे तुझं चुकतंय बस.
पुन्हा त्याची चिंता, त्याची काळजी जर आपण करत राहू लागलो चोवीस तास, आपण अस्वस्थ राहणार आहोत. आणि हे सगळ्यातच अस्वस्थता आहे, कमी अधिक प्रमाणात काही माणसं वगळली तर तर ते कोणाच्या घरामध्ये, कोणाच्या जीवनामध्ये आनंद आहे हे तुम्ही ऐकल्यानंतर सगळं तुम्हाला लक्षात येत जाईल. तर मोकळेपणानं बोलणं, मोकळेपणानं जगणं, थोडा वेळ तरी स्वार्थाशिवाय जगणं आणि निसर्गाच्या सहवासात थोडा वेळ तरी घालणं, <clears throat> तुम्हाला निसर्ग ऑक्सिजन देतो भरपूर, एक चैतन्य देतो. तिथलं संगीत ऐका थोडा वेळ, त्यातला जो काही आनंद आहे. <clears throat> फुलाचा सुगंध कधी घेतला का? चंद्र कधीतरी चंद्राचा दर्शन बघता का? काय करायला तेड्यावणीवरी, काय बघायलाच म्हणतात लोक, काय काम आहे इथं? अरे चंद्र बघा की, चांदण्या बघा, चंद्र बघा, हवेची जुळुकाचा स्वाद घ्या, मातीवर चालला, मातीचा स्पर्श अनुभवा, कधीतरी वाळूवर चालून बघा, पाण्यात पोहून बघा, मस्त थोडं तरी बघा. हे येड्यासारखं काय, थोडा वेळ त्याच्यातही तुम्हाला घालता आला पाहिजे. तर आता हे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नातं, तुम्ही ज्यांच्यासोबत नातं, संबंध जोपासलेले आहेत, मग ते निसर्गाशी नातं ठेवून राहा, तुम्हाला निसर्ग आनंद देतो. प्राण्याशी नातं ठेवा कोणातरी एखाद्या तरी, तुम्हाला तो आनंद देतो. फुलांशी, फळांशी नातं आनंद देतात. माणसं, जी माणसं निस्वार्थपणे तुमच्यासोबत प्रेम करतात त्यांच्यासोबत नातं ठेवा, तुम्हाला आनंद देतात. नात्यातला ओलवा, नात्यातला स्नेह, नात्याची ओढ संपलेली दिसते. आम्ही लहानपणी पाहुणे जेव्हा घरी यायचे, कोणी ना कोणी असे मामा असेल, इतर ना कोणी नातेवाईक, आत्या असेल, त्याच्यात एक ओढ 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 असायची, भेटण्याची ओढ असायची, आल्याची आनंद असायचा. आता नात्यातला भेटण्याची आणि ओढ जिथं संपलेली आहे तिथं आनंद राहणारच नाही, कारण हे नैसर्गिक आहे. तर या संदर्भामध्ये ज्यांना जितकं जगता येईल मोकळेपणानं, त्यांच्या जगण्यामधली एक स्वस्थता, शांती, समाधान राहील. आणि ज्यांच्या जे जीवनामध्ये प्राणायाम करतात, ध्यान करतात, धारणा करतात, सत सत्संगात राहतात, प्रेरणादायी ग्रंथ वाचतात, वाचन, ज्ञान, मनाच्या तृप्तीसाठी ज्ञानाची गरज आहे, शरीराच्या तृप्तीसाठी तृप्तीदायक, पुष्टीदायक आहाराची गरज आहे. या गोष्टी जे अनुभवतात ती आनंदी राहू शकतात.
आणि या जगाविषयी सकारात्मक दृष्टिकोन, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पना, सकारात्मक भावना बाळगून काही ना काही सेवाभावी वृत्तीनं जगतात ती माणसं नक्की आनंदी राहतात. आपल्याला काही यातलं घेता येईल का ते बघावं आणि जितकं शक्य आहे तेवढं जगावं. अशक्यतेच्या श कडेच तुम्ही जर जगायला लागलात आणि तुमच्या पा प्रत्येकाची एक जगण्याची एक पात्रता असते, क्षमता असते, कौशल्य असते, त्यानुसार जगा. नाना पाटेकर शेतात जाऊन राहतात म्हणजे तुम्ही शेतात जाऊन राहू शकणार असाल तर राहा, पण सगळ्यांना शक्य आहे का? नोकरी आहे, उद्योग आहे, व्यापार आहे, व्यवसाय आहे, त्या माणसांना त्या ठिकाणी नोकरी करावं लागेल. त्यांना तिथे जाऊन राहायला तर नोकरी कोण करेल? आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यांच्या प्रत्येक त्यांच्याकडून काय शिकायचं? तुम्ही थोडा वेळ तरी राहता येते का बघा. आणि रिटायरमेंट झालेलं आहे तुमचं, तुम्हाला राहू शकता तुम्ही. ज्यांना जे उद्योग, व्यापारी, व्यवसाय आहेत, ज्यांना वेळ मिळत असेल त्यांनी राहू राहायला पाहिजे. जे कमीत कमी निसर्गाशी सहवासात राहायला पाहिजे. निसर्ग नैसर्गिक पद्धतीने जी माणसं जगतात, स्नेह ठेवून माणसं जी जगतात त्यांच्या सहवासात राहायला पाहिजे. आपल्या परीनं आपल्याला जीवन जर जगता आलं, जितकं जितकं आनंदी तितके तितके जगण्याचा आपण प्रयत्न करावा. तुलना करून जगण्यापेक्षा प्रेरणा घेऊन जगलं पाहिजे. त्यानं जसा जगायला तसाच मी जगतो हा दुराग्रह जमना. प्रत्येकाच्या लाईफ वेगळं असतं. मग चिमणी म्हणू लागली नाही गरुडासारखंच मी झेप घेते, नाही शक्य. नैसर्गिक मर्यादा असतात काही. गरुड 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 चिमणीसारखं जगू शकत नाही, चिमणी गरुडासारखं जगू शकत नाही. म्हणून माणसाच्या काही एक नैसर्गिक ज्या काही मर्यादा असतील त्या आपल्या मर्यादाची जाणीव ठेवणं, पण त्याच्यात खंत नाही बाळगायची आणि आपल्या सामर्थ्याचा आविष्कार करत जगता आलं आणि मस्त जगता आलं, विधायकाने जगता आलं तर जगण्यात आनंद आहे. ज्या गोष्टी तृप्तदायक नाहीत अशा कोणत्या गोष्टी करताना तुम्हाला चांगलं फिलिंग होत नाही दिवसभर बघा, त्या सोडून द्या ना. ज्या कोणत्या गोष्टी आहेत जगताना तुम्हाला आनंद वाटत नाही त्या काही गोष्टी सोडून द्या ना. जे नको ते सोडत आणि विधायक ते ध घेत जगणारी माणसं आनंदी जगतात. त्याच्यातली कमी अस्वस्थता कमी, अस्वस्थता येत जाईल कारण जीवनामध्ये चढ उतार येत राहतात, पण त्यातून बाहेर होत होत पुढे जाता येणं हे खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.